नमस्कार, vista news मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जुन्या सावित्री पुलावर उभे आहोत. हा पूल महाड आणि भोर या दोन तालुक्यांना जोडणारा पूल आहे. इथून महाडकडून भोरकडे जाणारी वाहतूक किंवा पुण्याकडे जाणारी वाहतूक ही या पुलावरून सातत्याने होत असते. अगदी माझ्या डाव्याकडेला जर आपण पाहिलं तर इथून वाहणारी सावित्री नदी आहे, जी पावसाळ्यामध्ये दुथडी भरून वाहत असते. आणि या सावित्री नदीवरील हा पूल आहे. हा 20 जर आपण पाहिलं तर 70 ते 75 वर्ष जुना असणारा हा पूल आहे. आणि या पूल जर पाहिलं तर पुलाची परिस्थिती आता जर पाहिलं तर या पुलाला भेगा गेलेल्या आहेत आणि या भेगा गेलेल्या पुलावरून वाहतूक करणं हे फार जोखमीचं आहे, कारण हा पूल आता जीर्ण अवस्थेत गेलेला आहे. पुलाचे जर आपण कठाडे जरी पाहिले तर हे गंजलेल्या अवस्थेमध्ये आहेत. याच्यावरून आपण हा पूल किती जुना आहे याचा आपण अंदाज लावू शकतो. आणि खऱ्या अर्थाने 2018 मध्ये याच इथून अगदी उजव्या दिशेला जर आपण पाहिलं तर खाली मुंबई गोवा हायवेवर असणारा सावित्री पूल, जुना सावित्री पूल होता, त्यावर 2018ला तो जुना सावित्री पूल तुटल्याने तिथून दोन बसेस आणि इतर प्रायव्हेट गाड्या वाहून गेल्या होत्या. आणि खऱ्या अर्थाने यामध्ये 20 ते 25 निष्पाप जीवांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं होतं. अशी दुर्घटना घडली होती. परंतु त्यावेळी देखील प्रशासनाने अनेक वादे केले होते की जे जे पूल जिल्ह्यातील जीर्ण अवस्थेमध्ये असतील, ज्या ज्या पुलांची खरं तर डागडुगी करणं गरजेचं आहे, त्या पूल लवकरच बांधले जातील अशा प्रकारच्या घोषणा तत्कालीन सरकारने केल्या होत्या. आणि हा पूल जर आपण पाहिलं तर इथे पुणे म्हाप्रळ रोडचं काम सुरू आहे, भोर म्हाप्रळ राज्यमार्गाचं काम सुरू आहे आणि डावीकडे या पुलाचं बांधकाम देखील सुरू आहे. परंतु गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेला प्रोजेक्ट अजूनही प्रकल्प हा चालूच आहे. या पुलाचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे आपण अगदी माझ्या डावीकडे कॅमेऱ्यामध्ये आपण पाहू शकता की ह्या पुलावरून वाहनांची वाहतूक ही फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या वेळेस पर्जन्यवृष्टी होते, ज्या ज्या वेळेस पूर परिस्थिती महाडमध्ये निर्माण होते, त्या त्यावेळेस अशा प्रकारच्या पुलांवरून वाहतूक बंद केली जाते. परंतु खऱ्या अर्थाने हे पूल वेळीच दुरुस्त करणे गरजेचं आहे, कारण हे जर वेळीच दुरुस्त केले नाहीत तर जी दुर्घटना 2018 साली सावित्री पुलावर झाली होती त्या दुर्घटनेची पुनरावृत्ती देखील होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने इथे स्थानिक आमदार असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, इथले खासदार असतील, यांनी मात्र अशा पुलांकडे, जीर्ण झालेल्या पुलांकडे खरं तर लक्ष देणं फार गरजेचं आहे. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, Mahad, Raigad.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.